खांडबारामध्ये एका दुकानाला भीषण आग, लाखोंचा माल खाक. नवापूर तालुक्यातील खांडबारा बाजारपेठेत एकविरा स्पेअर पार्ट या दुकानाला काल संध्याकाळी सात वाजता भीषण आग लागल्याची घटना घडली होती. स्पेअर पार्ट या दुकानाला मोठी आग लागल्याचे कळताच काही युवकांनी मोठी धावपळ करून मिळेल त्या साधनाने अर्ध्या तासाच्या आत आग आटोक्यात आणली. परंतु स्पेअर पार्टचे दुकान असल्याने ऑइल या पदार्थामुळे अर्ध्या तासातच दुकानातल्या सर्व वस्तू, साहित्य संपूर्ण जळून खाक झाले आहे. दुकानात कॉम्प्युटर, रेडियम मशीन, टू व्हीलरचे टायर, ऑइलचे डब्बे, बॅटऱ्या आदी साहित्य जळून खाक झाल्याने दिनेश चौधरी या दुकान मालकाचे मोठे लाखोंचं नुकसान झालेले आहे. सदर दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आग लागल्याचे कळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी एकच मोठी गर्दी केली होती. गावातील युवकांनी मोठी कसरत करत मिळेल त्या सहाय्याने आग आटोक्यात आणली. मात्र तोपर्यंत संपूर्ण दुकानातील वस्तू जळून खाक झाल्या होत्या. स्पेअर पार्ट या दुकानाला मोठी आग लागल्याने खांडबारा गावातील संपूर्ण विद्युत पुरवठा काही काळासाठी खंडित करण्यात आला होता. Bureau report, Navapur Express News, Navapur.